नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे सोपे साधे लवकर होणारे स्वस्तिक कसे बनवायचे हे शिकवणार आहे. चला तर आपण पाहूया यासाठी काय काय साहित्य लागतं ते. यासाठी आपल्याला पाच नंबरचे ऑफ व्हाईट रंगाचे मोती लागणार आहेत, त्याचप्रमाणे पाच नंबरचे लाल रंगाचे मोती लागणार आहेत, चार नंबरचा तंगूस लागणार आहे, दोरा कापण्यासाठी कात्री लागणार आहे व सुई. सुई घेतली आहे, सुईवरती दोरा लावून घेतला आहे आणि शेवटी दोऱ्याला गाठ मारून घेतली आहे. चला मग आपण पाहूया हे कसे बनवायचे ते. सुईवरती चार लाल मोती घेतलेले आहेत. सुरुवातीला मी स्वस्तिक शिकवते, मग नंतर त्याच्या भोवतीची पट्टी करतात ती शिकवणार आहे. आणि शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे. नेहमीप्रमाणे पहिल्या मोत्यातनं सुई परत बाहेर काढायची आहे. सुईवर तीन पांढरे मोती घेतलेले आहेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे आणि आपण इथल्या वरच्या पांढऱ्या मोत्यावर यायचं आहे. सुईवर तीन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. आपण या ऑफ व्हाईट मोत्यावर आलेलो आहे. ज्या मोत्यातून दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण परत या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर तीन ऑफ व्हाईट मोती घेतले, ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. परत आपण या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवर आपण एक ऑफ व्हाईट, एक लाल आणि एक ऑफ व्हाईट मोती घेतलेला आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. परत आपण या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवर तीन लाल मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई घालायची अपोजिट साईडनी आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालून, या मोत्यातनं सुई घालून, या मोत्यातनं सुई काढायची. आता आपल्याला वरती नाही जायचं आहे, आपल्याला आडवं जायचं आहे.
आता आपण सुईवरती तीन पांढरे ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आपण आता या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढली. याच्यावरती अजून दोन वेळा तुम्ही तीन तीन ऑफ व्हाईट मोती घालून घ्या. मीही करून घेते, तुम्हीही करून घ्या. हे पहा, मी दोन वेळा ऑफ व्हाईट मोती घालून घेतले, तीन तीन तीन. आता आपल्याला या मोत्यातनं आपण बाहेर आलेलो आहे. सुईवर आपण एक ऑफ व्हाईट, एक लाल आणि एक ऑफ व्हाईट मोती घेतलेला आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवरती तीन लाल मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. आता आपण इथे तीन वेळा तीन तीन पांढरे मोती घालून घ्या. ते इथे तीन पांढरे मोती, इथे तीन पांढरे मोती, इथे तीन पांढरे मोती, असे तीन वेळा तीन तीन पांढरे मोती घालून घ्या. मी करून घेते, तुम्ही करून घ्या. हे पहा, तीन वेळा तीन तीन पांढरे मोती घालून घेतलेत आणि या मोत्यातनं दोरा बाहेर आलेला आहे. आता आपण सुईवरती एक ऑफ व्हाईट, एक लाल आणि एक ऑफ व्हाईट मोती घेतला आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घाला आणि दोरा ओढून घ्या आणि या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्या. सुईवर तीन लाल मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घाला आणि दोरा ओढून घ्या. आता आपण काय करणार आहोत, स्वस्तिकची एक दांडी इथून आलेली आहे. आता आपल्याला इथून करायची आहे दांडी, त्यामुळे आपण या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण काय करायचं आहे, यातनं सुई बाहेर आलेली आहे लाल मोत्यातनं तीन वेळा तीन तीन ऑफ व्हाईट मोती घालून घ्या. मी करून घेते, तुम्हीही करून घ्या. हे पहा, तीन वेळा ऑफ व्हाईट मोती घालून झाले तीन तीन आणि या ऑफ व्हाईट मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तर सुईवरती एक ऑफ व्हाईट आणि एक लाल मोती घेतलेला आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आपण आता या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर तीन लाल मोती घेतलेले आहेत. त्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे, त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची, दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता एक दोन मोत्यातनं फिरून जायचं आहे आणि गाठ मारून घ्यायची. एक दोन मोत्यातनं फिरून खाली जायचं आहे, गाठ मारून घ्यायची आहे, परत एक दोन मोत्यातनं जायचं आहे, गाठ मारून घ्यायची आणि दोरा तोडून घ्यायचा आहे, कट करायचा आहे दोरा. मी एक दोन मोत्यातनं जाऊन खाली गाठ मारून घेतली आहे, परत एक दोन मोत्यातनं खाली जाऊन गाठ मारून घेतली आहे, दोरा कट करून घेतला आहे. हे आपलं अर्ध स्वस्तिक झालं आहे. आता आपल्याला आता आपल्याला इथून एक दांडी, इथून एक दांडी करून परत इथून एक दांडी करून इथे खालच्या बाजूला करायची. चला मी दाखवते आता ते कसं करायचं ते. सुईवरती नवीन दोरा घ्यायचा आहे, सुईवरती चार मोती घेतलेले आहेत, शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आणि चौकोन पूर्ण करून घ्यायचा आहे. परत पहिल्या मोत्यातनं पण सुई घालून चौकोन घट्ट करून घ्यायचा आहे. शेवटच्या मोत्यातनं दोरा घालून हा चौकोन पूर्ण करून घेतलेला आहे. आता काय करा, तुम्ही आधीच्या ह्याच्यात दाखवल्याप्रमाणे तीन वेळा तीन तीन ऑफ व्हाईट मोती घालून घ्या. त्यानंतर एक ऑफ व्हाईट, एक रेड आणि एक ऑफ व्हाईट मोती घालून घ्या. त्यानंतर तीन लाल मोती घालून घ्या. इथपर्यंत करून घ्या. म्हणजे हा एवढा पोर्शन करून घ्या. इथपासनं हे बघा, इथे चार मोती घातलेत, नंतर हा एक मो एक तीन वेळा, दुसऱ्यांदा तीन वेळा, तिसऱ्यांदा तीन वेळा आणि चौथ्यांदा एक ऑफ व्हाईट, एक लाल आणि एक ऑफ व्हाईट आणि मग नंतर तीन. इथपर्यंत तुम्ही करून घ्या, मीही करून घेते. हे पहा, मी ही पट्टी करून झालेली आहे माझी. आता आपण काय करणार आहे, आपल्याला या मोत्यातनं सुई काढून घ्यायची आहे. आपल्याला अशी आडवी पट्टी करायची आहे. हे पहा, माझी आडवी एक पट्टी करून झाली आहे. या मोत्यातनं तुम्ही या मोत्यामध्ये या. आता आपल्याला अशी आडवी पट्टी करायची आहे. आता तुम्ही काय करा, तीन वेळा तीन तीन ऑफ व्हाईट मोती घालून घ्या. पुढे काय करायचं मी सांगते. हे पहा, मी तीन वेळा तीन तीन ऑफ व्हाईट मोती घालून घेतले. आता आपल्याला ह्या स्वस्तिकाला जोडायचं आहे. हे आधी केलेलं आपण आहे, हे ठेवायचं असं आणि हे वरच्या बाजूला दांडा करून ठेवून घ्यायचं आहे. मग आपण सुईमध्ये एक ऑफ व्हाईट मोती घालायचा आहे आणि या आणि या लाल मोत्यातनं सुई वरच्या दिशेने घालून ओढून घ्यायचा आहे दोरा. परत सुईवरती एक ऑफ व्हाईट मोती घालायचा आहे आणि हा जो दुसरा आपण पार्ट जोडला आहे त्याला त्याच्या या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई घालून तो मणी घट्ट बसवून घ्यायचा आहे. आता आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, दोरा जरा घट्ट ओढून घ्यायचा आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला परत काय करायचं आहे, ज्याप्रमाणे इथे केलं आहे त्याचप्रमाणे तीन वेळा ऑफ व्हाईट मोती घालून घ्यायचे, मग नंतर एक ऑफ व्हाईट, एक रेड आणि एक ऑफ व्हाईट मोती घालून घ्यायचा आहे आणि मग नंतर तीन रेड मोती घालून घ्यायचे. तुम्ही इथे तसं सेम या पट्टीसारखी इथे पट्टी करून घ्या, मी करून घेते, नंतर पुढे दाखवते तुम्हाला काय करायचं. हे पहा, माझी ही आडवी पट्टी तयार करून झालेली आहे. आपल्याला आता इथून खाली वाढवायचं आहे, त्यामुळे आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. आता आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे जी या पट्टीला केली होती त्याचप्रमाणे तीन ऑफ व्हाईट मोती, तीन ऑफ व्हाईट मोती, तीन ऑफ व्हाईट मोती, तीन वेळा तीन ऑफ व्हाईट मोती घालायचे आहेत. मग नंतर एक ऑफ व्हाईट मोती, एक लाल मोती आणि एक ऑफ व्हाईट मोती घालायचा आहे. या मोत्यात यायचं आहे आणि मग या मोत्यावरती तीन लाल मोती घालायचे आहेत आणि एक दोन मोत्यातनं जाऊन गाठ मारून दोरा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही करून घ्या, मी करून घेते. हे पहा मैत्रिणींनो, आपले स्वस्तिक तयार झालेले आहे. एक दोन मोत्यातनं घेऊन दोन वेळा मी गाठ मारून घेतलेली आहे आणि दोरा कट करून घेतला आहे. आता आपल्याला ही दांडी तयार करायची आहे स्वस्तिकच्या शेजारची. अगदी सोपी आहे, विशेष काही नाही आहे. अशा दोन दांडे तयार करायचे आहेत आणि दोन स्वस्तिक तयार करायचे आहेत. सुईवर चार लाल मोती घेतलेले आहेत. शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे, सर्व मोत्यातनं फिरवून घ्यायचे आणि पहिल्या मोत्यातनं पण सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, पहिला मोती आहे त्यातनं. आणि आता आपण या लाल मोत्यातनं सुई बाहेर आलेली आहे. आपण आता काय करणार आहोत, इथून पुढे तुम्हाला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, नऊ वेळा तीन तीन ऑफ व्हाईट मोती घालायचे आहेत. तेवढे करून घ्या तुम्ही, मग पुढे काय करायचं दाखवते. नऊ वेळा तीन तीन ऑफ व्हाईट मोती. हे पहा, नऊ वेळा मी तीन तीन ऑफ व्हाईट मोती घालून घेतलेत. आता आपण सुईवरती एक ऑफ व्हाईट, एक रेड, एक ऑफ व्हाईट मोती घेतला आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे.
दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर तीन लाल मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण काय करायचं आहे, एक दोन मोत्यातनं सुई फिरवून घ्यायची आहे आणि गाठ मारून दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, एक दोन मोत्यातनं दोरा फिरवून गाठ मारून घेतली आहे. परत एक दोन मोत्यातनं दोरा फिरवून इथे गाठ मारून घेतली आहे. आता मी हा दोरा कट करते. चला तर मैत्रिणींनो, हे बघा, हे पहा मैत्रिणींनो, आपले दोन्ही स्वस्तिक तयार झालेले आहेत. दोन स्वस्तिक करा आणि हे दोन दांडी करा, खूप छान दिसतंय. तुम्ही देवासमोर रांगोळी म्हणून वापरू शकता किंवा असंच तुम्ही शोभेसाठी म्हणून पण ठेवू शकता. चला तर मग तुम्हाला ही रांगोळी आवडली असेल स्वस्तिकची तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.